नमस्कार, मी वेदांकी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण अंडा करी बनवणार आहोत, अंडा मसाला. त्याच्यासाठी मी 5 अंडी घेतले, थोडी कोथिंबीर चिरून घेतले, कांदा घेतला आहे, कांदे 2 घेतलेत, त्याच्यानंतर एक मोठी साईज टोमॅटो घेतला आहे, कढई घेतली. आता कढई गरम करायला ठेवायची आपल्याला, छान तापून घ्यायची आहे, मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर आता आपली कढई छान तापायला आली आहे, तर आता आपण त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. कॅमेऱ्याचा थोडं सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे सेट करून घेते. तर आपल्याला 3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही जसं वापरत असाल तसं घ्या. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तर तेल आपलं गरम झाले दिसतंय, तर त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो छान परतून घ्यायचा आहे, सॉफ्ट करून घ्यायचा आहे कांदा. तर मी मोठे दोन मोठे साईजचे मी कांदे घेतले होते, टोमॅटोही मोठे साईजचा एक घेतला होता. हा तुम्ही सुक्या ग्रेव्हीमध्ये बनवू शकता किंवा रश्शावालाही बनवू शकता, दोन्ही टाईप. हा आमचा गोडा मसाला आहे, त्याने घट्ट पातळ जसं पाहिजे तसं करता येतं. आणि वाटण हे आमच्याकडे कोकणात कंपल्सरी असतं. त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल गोडा मसाल्याचा तर मी टाकले आहे चॅनलवरती, तर तुम्ही बघू शकता सर्च करून. आणि असं छान कांदा आपल्याला आता सॉफ्ट करून घ्यायचा आहे परतून. थोडा थोडा आपला आता कांदा सॉफ्ट होत चालला आहे. मग ते मध्ये 5-5 मिनिटांनी आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित त्याला, म्हणजे सगळ्या पूर्ण साईडनी तो छान परतला जाईल, नाही तर एक साईडनी करपत जाते आणि एक साईड तसंच राहतो म्हणून.
कांदा थोडासा लालसर करून घ्यायचा आहे, अगदी करपवायचं पण नाही आहे किंवा असं ब्राऊन शेप पण द्यायचा नाही त्याला, ब्राऊन म्हणजे व्हायला नको आहे. आणि आता सॉफ्ट झाले तर मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो मात्र एकदम सॉफ्ट होईपर्यंत त्याला शिजवून द्यायचं आहे, म्हणजे ती ग्रेव्ही छान तयार होते त्याच्यासाठी. कांदा एकदम असा सॉफ्ट आणि एकदम असं टोमॅटो पण आपला आता शिजत चालला बघा, तो दिसतोय शिजल्यासारखा, सॉफ्ट झाला आहे एकदम असा बारीक होईल असा, एकत्र होईल असं ग्रेव्ही टाईप तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. बहुतेक आपला टोमॅटो असा छान शिजला गेला आहे परतून, कांदाही छान सॉफ्ट झाला आहे. आता हळूहळू आपल्याला मसाला ॲड करायचे त्याच्यामध्ये. मसालेही कॉमन, आपल्याला कोणते वेगळे मसाले यूज नाही करायचे आहेत, घरगुती जे रेग्युलर यूज होतात तेच. तर मी थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे अजून थोडा जास्त सॉफ्ट होईल टोमॅटो आणि ग्रेव्ही छान होईल त्याची तयार म्हणून. शिजेपर्यंत आता आपल्याला मसाल्यांची तयारी करायची आहे. तरी आपल्या मसाल्यांचा डबा, तर हळद पाव चमचाच टाकते, लाल तिखट मी जास्त टाकते म्हणजे आमचं तिखट एवढं तिखट जास्त नाही आहे आणि आमच्या इकडे सगळ्यांना असं मसालेदार तिखट जेवण आवडतं. सो मी 3 ते 3.5 चमचे लाल मिरची पावडर टाकले आणि हे घरगुती वाटण आहे, घरगुती मसाला आहे लाल मिरची पावडरचा.
तुम्ही जर कोणता दुसरा वापरत असाल तर तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता मी आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर अशी आलं लसूण पेस्ट टाकते आणि ती त्या मसाल्यात छान ॲड करून घेते. 2 मिनटं अगदी परतून घेते तिला. आणि आता आपल्याला हळूहळू त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करून ग्रेव्ही अशी मस्तपैकी एकदम ढवळून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. जेवढं तुम्हाला सुकं पाहिजे, पातळ पाहिजे, रस्सा पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाका, काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला वाटण पण टाकून घ्यायचं आहे. तर वाटण मी 2 चमचे टाकणार आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. ते असे मोठे 2 चमचे मी वाटण आपलं टाकते. वाटणामध्ये कांदा, खोबरं, लसूण, गरम मसाला, कोथिंबीर हे सर्व असतं. आता हा मसाला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जो गोडा मसाला आपला आहे तो ॲड करायचा आहे, त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि मग एकदम मिक्स करून घ्यायचे. जेवढे आपल्याला अगदी पातळ घट्ट जशी ग्रेव्ही हवी तसं आपल्याला पाणी ॲड करायचं आता त्याच्यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अंडी आपण अगदी लास्टला टाकणार आहोत. काही वेळेस कसं अंडी फ्राय करून घेतली तरी चालतात, पण आमच्या घरी ती अंडी फ्राय करून मग त्याच्यात ॲड केलेली अजिबात आवडत नाही कोणाला. म्हणजे त्याचा अंड्याचा जो सॉफ्टनेस असतो तो निघून जातो. त्याच्यामुळे म्हणजे कसं आम्ही अंडी फ्राय करत नाही, डायरेक्टच ॲड करतो त्याच्यात. तर ग्रेव्ही मला अजून पातळ हवी आहे, कारण भातासोबत खायची आहे तर ती पातळ लागते. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खायची असेल तर ती घट्ट ग्रेव्ही ठेवला तरी चालते. आता एवढं पातळ ठीक आहे, पण ते पाणी आळतं नंतर शिजताना, त्याच्यामुळे मला थोडं अजून पाणी ॲड करावंच लागेल. तर मी छान असं व्यवस्थित पाणी ॲड करून घेतलं आहे. बघा माझी ग्रेव्ही एवढी पातळ झाली आहे, ती नंतर मग शिजल्याच्या नंतर ती बरोबर घट्ट होते. आता ह्या अंड्यांना त्याच्यामध्ये सोडायचं आहे. तर अंड्यांना सुरीच्या मदतीने अशा चीर देऊन घ्यायच्या आहेत किंवा अंड्याचे 2 भाग करायचे. 2 भाग केल्यावर कसं ते त्याच्यामधला जो भाग असतो येलो पार्ट तो साईडला जातो, त्याच्यामुळे मी अशी चिऱ्या देऊन घेते. तर आपल्या सगळ्या अंड्यांना सेम अशा चिऱ्या देऊन घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये ॲड करायचं. एक अंडं माझं फुटलं आहे, त्याच्यामुळे ते असंच टाकणार आहे मी. बाकीची सगळी अंडी चिरा देऊन घ्यायची. चिरा दिल्याच्यानंतर काय होतं, त्याच्यात जो आपला मसाला जो वाटण आपण टाकला आहे ते ते अंडा आतमध्ये असं अब्झॉर्ब करून घेतं
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways.
आणि त्या अंड्याला त्या मसाला व्यवस्थित लागतो.
Grab my shades and hit the streets, no plan.
आता हे असं करून झाल्याच्यानंतर
Chasing vibes like seashells in the sand.
आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे
Radio hums a tune I can't name.
आणि थोडासा Chicken मसाला ॲड केला तरीही छान लागतं, किंवा जिरा पूड थोडीशी, थोडंसं धनजिरा पावडर तीही ॲड केली तरी चालते.
Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag.
पण मी गरम मसाला शक्यतो वापरते, त्याच्यामुळे बाकी काही ॲड करत नाही.
Today's for us, no time to lag.
तर हा सुहानाचा chicken मसाला आहे, तो मी ॲड करते थोडंसं त्याच्यामध्ये
Feel the world just turning slow.
आणि मिक्स करून घेते व्यवस्थित.
Let the breeze tell us where to go.
आणि मग झाकण ठेवून त्याला कड यायला ठेवून द्यायचं आहे.
Every step a beat we can make.
10 मिनटं असं छान शिजवून घ्यायचं आहे ते, कारण अंडी वगैरे boil, मसाले बॉईल सगळं झालेलं आहे, तरी पण व्यवस्थित त्या अंड्यांचा अर्क त्याच्यामध्ये रश्श्यामध्ये उतरावा याच्यासाठी आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी.
Life's a tune, sing it till we break. Concrete warm under my bare feet. Crowds moving like a heartbeat.
आणि झाकण असं पलटी मारून मी त्याला 10 मिनटासाठी आता ठेवून देते.
Skipping stones in city streams we find. Let's write a new story, leave the old behind. Someone's cooking love in the air, I swear. Every spark in their voice, it shows they care. Colors splash like secrets on these walls,
आता आपल्याला झाकण काढून check करायचं आहे.
while laughter echoes through the halls. Feel the world just turning slow.
ताटावरती बघून लक्षात येतं आहे की आतमध्ये छान असं कड आलेलं आहे.
Let the breeze tell us where to go.
ताट ट्रान्सपरंट नसलं तरी त्याच्यामध्ये ते कड आले आहेत, त्याचं ते Bubbles येत आहेत आतमध्ये रश्श्याला, ते त्याच्यामध्ये दिसत आहे.
Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break.
आता आपण झाकण काढून घेणार आहोत. ते बघा, बरोबर बबल्स आलेले आहेत, तेच ताटावरती दिसत होते. आता एकदा मिक्स करून चेक करते मी. आता परफेक्ट अगदी व्यवस्थित घट्टपणा आला आहे त्याला, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा. आणि मग आता झालंच आहे तर आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि मग कोथिंबीर टाकायची आहे. राहिलेली जी कोथिंबीर आहे ते आता आपल्याला ॲड करायची आहे.
मसाला व्यवस्थित मी ढवळून घेते व्यवस्थित अंड्यांवरती टाकून. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आता गॅस बंद केला आणि कोथिंबीर टाकून झाली आहे. आणि अशा प्रकारे आपली अंडा करी झालेली आहे. 5 मिनटं तसेच ठेवून नंतर तुम्ही वाढायला घेतला तरी चालते, जेवायला घेतला तरी. हे भाताबरोबर, भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर, सगळ्याबरोबर एकदम टेस्टी लागते. पूर्ण वाफ जाऊन दिले. Thank you.